काही लोक आयुष्यातून गेल्याशिवाय आपण घडत नाही. काही नात्यांचा शेवट आपल्याला उद्ध्वस्त करतो, तर काही नाती संपल्यावरच आपण उभं राहतो. ही ओळ केवळ साहित्यिक नसून ती मानवी मानसिकतेचा खोल अनुभव मांडणारी आहे. जीवनात असे काही लोक येतात जे आपल्या भावनिक, सामाजिक किंवा वैयक्तिक आयुष्याचा महत्त्वाचा भाग होतात. परंतु त्यांच्या अनुपस्थितीतूनच आपण घडत जातो. या प्रक्रियेचा अभ्यास मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून करणे आवश्यक आहे. समजूतदारपणाची सुरुवात तुटलेल्या नात्यांपासून. मानवाचे आयुष्य हे सतत बदलणाऱ्या नात्यांनी भरलेले असते. काही नाती आयुष्यभर टिकतात, तर काही एका विशिष्ट काळासाठीच आपल्या जीवनात येतात. अनेक वेळा आपण कोणाच्या प्रेमात, सवयीमध्ये किंवा त्यांच्या उपस्थितीत इतके गुरफटतो की त्यांच्याशिवाय जगणं अशक्य वाटतं. पण जेव्हा हेच लोक निघून जातात, तेव्हा आपल्या आयुष्यात एक भावनिक भूक निर्माण होते, जी आपल्याला स्वतःकडे पाहण्याची आणि आत्ममूल्य समजून घेण्याची संधी देते. मानसशास्त्रीय दृष्टीने हे घडते कसे? गमावण्याची भावना, लॉस अँड ग्रीफ. जेव्हा कोणी जवळचा व्यक्ती आयुष्यातून निघून जातो, तेव्हा ते नातं तुटतं किंवा मृत्यू होतो, तेव्हा मानसिक अवस्थेला गमावल्याची भावना, ग्रीफ लागून राहते. एलिझाबेथ कुबलर रॉस यांच्या फाईव्ह स्टेजेस ऑफ ग्रीफ या मॉडेलनुसार हे टप्पे असतात: नकार, राग, सौदेबाजी, नैराश्य आणि स्वीकृती. ही प्रक्रिया आपल्याला मानसिक पातळीवर अधिक मजबूत बनवते. स्वतःकडे पाहण्याची गरज, सेल्फ रिफ्लेक्शन. एखादी व्यक्ती आयुष्यातून गेल्यानंतर आपण आपली ओळख शोधण्याचा प्रयत्न करतो, कारण आपली स्व ओळख अनेकदा त्या व्यक्तीशी निगडीत असते. उदाहरणार्थ, एक व्यक्ती जर सतत आपल्याला अवेरत असेल, कमी लेखत असेल, तर ती गेल्यानंतर आपण प्रथमच मी यापेक्षा जास्त काही आहे असं वाटू लागतं. भावनिक स्वातंत्र्य, इमोशनल इंडिपेंडन्स. नात्यांमध्ये आपल्याला जेव्हा सतत समजून घेणं, आपलं अस्तित्व सिद्ध करणं किंवा आपली किंमत पटवून देणं आवश्यक वाटतं, तेव्हा आपण मानसिकदृष्ट्या थकतो. परंतु जेव्हा हे नातं संपतं, तेव्हा आपल्याला भावनिक स्वातंत्र्य मिळतं, जिथं आपण आपल्या भावना समजून घेऊ लागतो. संशोधन काय सांगतं? नंबर एक, attachment theory, John Bowlby and Mary Ainsworth. Bowlby आणि अँन्सवर्थ यांनी सांगितलं की माणूस लहानपणापासून भावनिक जडणघडण करत असतो. तो जसा लहानपणी आपल्या पालकांशी जोडतो, तसा तो मोठेपणी प्रेमसंबंध, मैत्री, विवाह अशा नात्यांमध्ये अटॅच होतो. परंतु जर ही अटॅचमेंट निरोगी असेल, म्हणजेच जिथे सतत असुरक्षितता, अपूर्णता किंवा कंट्रोल असेल, तिथे त्या व्यक्तीपासून दुरावल्याशिवाय आपण स्वतंत्र आणि सक्षम होऊ शकत नाही. नंबर दोन, post traumatic growth, Tedeschi and Calhoun, एकोणीसशे शहाण्णव. या सिद्धांतानुसार काही मानसिक आघातानंतर व्यक्ती आधीच्या आयुष्यापेक्षा अधिक समजूतदार, सहनशील आणि समंजस बनते. म्हणजेच एखाद्या व्यक्तीचा नकारात्मक प्रभाव आपल्या आयुष्यातून गेला की आपण मानसिकदृष्ट्या उन्नत होतो. नंबर तीन, इमोशनल डिटॅचमेंट आणि हिलिंग.
इमोशनल डिटॅचमेंट म्हणजे भावनिक दुरावा. याचा अर्थ असा नाही की आपण भावना नाकारतो, तर त्या व्यक्तीकडून येणाऱ्या नकारात्मकतेपासून स्वतःला वाचवतो. संशोधनानुसार अशी भावना फक्त संरक्षणात्मक नसते, तर ती आत्मनिर्भरतेची सुरुवात असते. आयुष्यातून गेलेल्या लोकांचे प्रकार. सर्व लोक आपल्या आयुष्यातून सारख्याच कारणांनी जात नाहीत. काही आपल्याला उन्नतीसाठी सोडून जातात, काही आपल्यावर अन्याय करून जातात, तर काही आपल्याला शिकवण देऊन निघून जातात. नंबर एक, टॉक्सिक लोक, जे आपल्याला कमीपणाची जाणीव देतात. नंबर दोन, ओव्हर डिपेंडेंट लोक, जे आपल्यावर खूप अवलंबून राहतात आणि आपली स्वतःची वाढ थांबवतात. नंबर तीन, मॅनिप्युलेटिव्ह लोक, जे आपली भावनिक कमजोरी वापरतात. नंबर चार, शॉर्ट टर्म प्रेरक लोक, जे आयुष्यात एखादी दिशा दाखवतात आणि मग निघून जातात. कसे ओळखावे की ती व्यक्ती आयुष्यातून गेल्याशिवाय आपण घडत नाही? त्या व्यक्तीच्या उपस्थितीत तुम्ही तुमच्या मूल्यांपासून दूर जात असाल. तुम्हाला सतत काहीतरी प्रूव्ह करावं लागत असेल. तुमच्या मनशांतीपेक्षा त्या व्यक्तीचा मूड जास्त महत्त्वाचा वाटत असेल. त्यांच्या गैरहजेरीतही तुमचं मन शांत राहत असेल. व्यक्ती गेल्यानंतर होणारे मानसिक बदल. नंबर एक, स्वप्रेम आणि आत्मभान. जेव्हा एखादं नातं संपतं, तेव्हा आपल्याला आपलीच कंपनी पुन्हा आवडू लागते. आपण स्वतःला वेळ द्यायला शिकतो. सेल्फ केअर ही संकल्पना प्रत्यक्षात आणतो. नंबर दोन, स्वतःची मते ठामपणे मांडणं. त्या व्यक्तीच्या दबावात आपण जे बोलत नव्हतो ते आता स्पष्ट बोलू लागतो. यामुळे आत्मविश्वास वाढतो. नंबर तीन, सर्व नात्यांबद्दल समजूत वाढते. एकदा मनातून कोणी गेलं की आपण नवीन नात्यांकडे अधिक समजूतदारपणे पाहू लागतो. स्वतःच्या सीमा स्पष्ट करतो. ही व्यक्ती आयुष्यातून निघून गेल्याने नक्की काय मिळतं? स्वतःची ओळख. आता तुम्ही कोणाच्या सावलीत नाही, तुम्ही स्वतःहून स्वतःला जाणता. निर्णय क्षमता. तुम्हाला काय हवंय, काय नकोय हे ठामपणे समजतं. माफ करण्याची ताकद. राग, द्वेष सोडून देणं शिकता. नवीन सुरुवात. जुनी पाने मिटल्याशिवाय नवीन पाने उमलत नाहीत. वास्तविक अनुभव. एका मुलीची गोष्ट. साक्षी नावाची अठ्ठावीस वर्षाची तरुणी एका नात्यात होती. एकतर्फी प्रेमात अडकलेली. तो व्यक्ती सतत तिचा वापर करत होता. मानसिकदृष्ट्या कमी लेखत होता. पण साक्षीला तो हवाच होता. अखेर एके दिवशी तो तिच्या आयुष्यातून निघून गेला, कुठलेही स्पष्टीकरण न देता. साक्षी तुटली. अनेक महिने नैराश्यात राहिली. पण हळूहळू तिच्यात बदल घडू लागले. तिने करिअरमध्ये लक्ष द्यायला सुरुवात केली. योगा, डायरी लेखन, थेरपी घेऊन ती स्वतःकडे वळली. आज ती म्हणते, तो गेला नसता तर मी मी झाले नसते.
मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिलं तर अनेक वेळा आयुष्यातून काही लोक निघून जाणं ही ग्रोथ ट्रिगर ठरते. त्या अनुभवातून आपण शिकतो, समजतो आणि अधिक चांगले माणूस होतो. काही लोक आयुष्यातून गेल्याशिवाय आपण घडत नाही. ही भावना म्हणजे एक उत्क्रांतीची प्रक्रिया आहे. ही केवळ भावनिक तुटफूट नाही, तर ती आत्मभानाची, स्वतंत्रतेची आणि मानसिक उन्नतीची सुरुवात आहे. तुम्हीही जर सध्या कोणाच्या गमावण्याच्या अवस्थेत असाल तर स्वतःला विचारा, कदाचित ही व्यक्ती गेली नसती तर मी इतका समजूतदार आणि भक्कम झालो असतो का? कदाचित नाही. म्हणून काही लोकांचं जाणं हे दुखत असलं तरी तेच आपल्याला आपलं बनवून जातं. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.